प्रेक्षकांनो, premachigosht ही मालिका त्यांनी खूपच छान दाखवली आहे. या मुक्ताने ऐनवेळी धडाकेबाज एंट्री घेतली आहे, खूप छान. कसं झालं काय झालं ते पुढे बघा. सुरुवातीला आपण बघतोय हे सगळे फॅमिली जेवायला बसलेले असतात. बापू मुक्ताला तू पण बस सुनबाई असं म्हणत असतात. तेव्हा कोमल म्हणते, वहिनी मी थांबत होते ना गं तुझ्यासाठी. मुक्ता म्हणते, अरे नाही, तुम्ही सगळेजण जेवून घ्या. लकी म्हणतो, तू कसली थांबतेस वहिनीसाठी, तू एक नंबरची भुक्कड आहेस. दोघे जण भांडायला लागतात. तेवढ्या स्वाती खिरीची चव चाखते आणि तिचा चेहरा एकदम असा होतो. तेव्हा या इंद्राताई लगेच म्हणतात, मला वाटलंच काहीतरी बिघडलं असेल खिरीमध्ये. लकी म्हणतो, अगं आई एवढी सुंदर खीर पहिल्यांदा झाली आपल्या घरी. ही स्वाती म्हणते, मुक्ता काय टाकलंस तू या खिरीमध्ये? मुक्ता सहज म्हणते, ते विचारूच नका स्वातीताई. सागर म्हणतो, तुम्ही पण सांगू नका, नाही तर आमची खाण्याची चव बिघडेल. आता इंद्राताई म्हणतात, नाही नाही सांग सांग काय टाकलंयस खिरीमध्ये. मग मुक्ता म्हणते, अहो आई मी ना नाचणीच्या पिठाच्या शेवया आणल्या होत्या माझ्या आईकडनं, त्यात गुळाची पावडर, वेलची पावडर आणि गूळ घातलाय, त्यामुळे ती खीर चविष्ट झाली. कोण म्हणतं हेल्दी पदार्थ चविष्ट नसतात? स्वाती म्हणते, मुक्ता अगं माझ्या बेबीला पण आता वरचं फूड सुरू केलंय मी, तू असंच हेल्दी हेल्दी करून तिला खाऊ घालत जा, ही खीर तर नक्की खाऊ घाल. तेव्हा मुक्ता म्हणते, हो स्वातीताई नक्की खाऊ घालू आपण. आणि ती आणखीन 2-3 पदार्थ काहीतरी स्वातीला सांगत असते. तेव्हा सागर मनात विचार करतो, 15 लाखाची मदत काय करताय स्वातीला, सगळ्यांसाठी खीर काय करताय, पण मला मदत करायची तर यांची दया चाटून जाते नेहमी. मी म्हणतोय मॉडेल व्हा तर ते नाही करायचं. आता स्वाती म्हणते, अरे भाई खीर तर खा, किती भारी झाली आहे बघ ना. सागर म्हणतो, हो खातो खातो ना, पण काय आहे ना, काही काही माणसांच्या स्वभावाचा तिखटपणा त्या गोड पदार्थात उतरतोच नाही का. हा मुक्तासाठी टोमणा होता. बापू म्हणतात, अगं सुनबाई खीर खूप छान झाली, तू याच्याकडे नको लक्ष देऊ, तुला माहिती आहे ना हे कसं कारल्यासारखं कडू येते. मुक्ता म्हणते, हो बापू मला माहीत झालंय आणि सवय पण झाली आहे, काही जणांमध्ये कडवटपणा भरलेलाच असतो ना. सागर म्हणतो, कडवटपणा आधीपासून नसतो कोणामध्ये, नकारच इतके मिळतात की काय बोलावं. मग आता ही स्वाती म्हणते, काय चाललंय रे तुम्हा दोघांचं? सागर म्हणतो, बापू मला सांगा, एखाद्या माणसाने तुमच्याकडे मदत मागितली तर तुम्ही काय कराल? नाही म्हणजे मदत कराल की नाही म्हणाल? बापू म्हणतात, अरे बाबा मला जमेल तेवढी मदत करेल मी त्याला. सागर म्हणतो, हो ना बापू, पण एवढे शिकलेले सवरलेले लोक असतात, पण त्यांना पण एवढं कळत नाही की मदत करावी म्हणून. आता मही मुक्तामध्ये बोलते आणि म्हणते, बापू तुम्ही काय म्हणालात, तुम्हाला जमेल तेवढी मदत कराल ना तुम्ही, आणि जर नसेल जमत तर तुम्ही काय कराल? बापू म्हणतात, मग मी नकार देईल आणि सांगेल बाबा माझ्या हातात नाहीये. पण काय रे तुम्ही दोघं जण माझी शाळा घेताय का? ए तुमच्या दोघांचं जे चाललंय ना ते चालू द्या, मला उगाचच मध्ये खेचू नका. इंद्रा तू मला खीर वाढ बरं आणखीन. आता सागर आणि मुक्ता नुसते एकमेकांकडे बघत राहतात. आता पहाटे पहाटे आपण बघतोय सागर मुक्ताला खूप मस्का मारतोय आणि तिच्यासाठी काहीतरी ताट वगैरे वाढून आलाय, घेतलंय त्याने, इडली सांबार आहे त्यामध्ये. आणि मुक्ता देवाची आरती करत असते. सागर तिला घास खाऊ घालायसाठी खूपच एक्सायटेड असतो आणि म्हणजे मस्का मारत असतो, तुम्ही हे खाणं ते खाणं. मुक्ता आरती करता करताच त्याच्याशी बोलत असते खाणाखुणा करून. तेवढ्यात त्याला मीरचा फोन येतो. मीर म्हणतो, दादूस आपल्याला हवी तशी मॉडेल मिळाली आहे.
सागर म्हणतो काय सांगतोयस, खरं की काय? तेव्हा मिहीर म्हणतो अरे हो, तू लवकर ऑफिसला ये, तुझी ओळखच करून देतो ना, पटकन भेट घडवून देतो, तू ये रे बाबा लवकर. सागर म्हणतो बरं बरं मी पोहोचलोच, भारी काम केलं यार, पण सावनीपेक्षा भारी दिसते ना ती. मिहीर म्हणतो हो बाबा हो, तू ये फक्त लवकर. आता मुक्ता आरती करून येते सागरजवळ आणि म्हणते हां बोला आता. आता हा स्वार्थी सागर लगेच मुक्ताला म्हणतो राहू द्या राहू द्या, झालं माझं काम आता. तसंही ना तुम्ही डेंटिस्ट म्हणूनच बरे आहात, तुमचं कसं आहे इतरांना मदत करायची तर आनंदाने करता, माझी वेळ आली की तुमची दया आटून जाते ना. आता मला माझी मॉडेल मिळाली आहे, चला मी निघालो आता. सागर ते ताट तिथेच ठेवतो, आरती घेतो आणि पळतो. सागरच्या ऑफिसमध्ये आता मीटिंग सुरू आहे. ते लोक कसली तरी मीटिंग म्हणजे त्यांचं मॉडेलिंगचं वगैरे डिस्कशन सुरू आहे की आपलं फिश ऑन कॅप्सूलसाठी बेटर मॉडेल हवी आपल्याला वगैरे वगैरे. सागरसारखा घड्याळीकडे बघत असतो. आता ते लोक म्हणतात खूप उशीर होतोय मिस्टर सागर, कुठे आहे तुमची मॉडेल? सागर म्हणतो येणार आहे ना ती मॉडेल. मी म्हणतो अरे दादूच तिला सांगितलंय मी वेळेत यायला. सागर म्हणतो अजून 10 मिनिटं कमी आहेत. लगेच सावनी म्हणते 10 मिनिट भी बहुत बडी चीज होती है बाबू, कुठे आहे तुमची best model of the year, तुमचा फेस दिसत नाहीये. सावनी टर उडवत असते सागरची. सागर म्हणत असतो थांबा जरा, येईलच ती. पण आता इथे ना प्रेक्षकांनो मध्ये त्यांनी जरा फ्लॅशबॅक दाखवलाय. या सावनीने सागरने ठरवलेल्या मॉडेलला पळवून लावलंय. ती म्हणत असते की तू इथे येऊ नको. आता मिहीरला फोन येतो त्या मॉडेलचा, ती येणार नाहीये म्हणून. मग सावनी म्हणते कशाला वेळ दौडायचा, आता मीच या प्रोडक्टची मॉडेल आहे हे, आणि तसंही मी इथे असताना तुम्ही शोधाशोध करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि मला तसं काही प्रॉब्लेम नाही, पण माझीही डेडलाईन आहे बरं का, आणि मी पण नाही म्हणलं तर. मग आता ते लोकांना असं वाटतं पर्याय नाही आहे म्हणून ते म्हणतात थांबा मॅडम तुम्ही इथे. मग ते बाकीचे सगळेजण म्हणतात मग वेळ कशाला वाया घालवता, करून टाका सही. आता सावनी सही करणार तेवढ्यात मुक्ता तिथे येते. सागर मुक्ताकडे बघतच राहतो. पण आता ही सावनी तिला म्हणते मुक्ता तू डबा द्यायला आली असशील ना तर जरा थांब, माझं इथे मॉडेलिंग कॉन्ट्रॅक्ट सही करणं चाललंय, तू जरा बाहेर थांब. मग मुक्ता म्हणते नाही ग सावनी, मी डब्बा द्यायला नाही आली आहे, मी इथे सागरची मॉडेल म्हणून आली आहे. हे ऐकल्यावर सावनीचा चेहरा पांढरा पडलाय. आणि खरं तर हा सागरसाठी पण खूप मोठा धक्का आहे, कारण सागरला सरप्राईजच दिलंय मुक्ताने असं म्हणायला हरकत नाहीये. सागर त्याच्या घड्याळीकडे बघतो आणि म्हणतो येस, अजून 1 मिनिट बाकी आहे. आणि आता मिहीर हळूच सागरच्या कानात सांगतो दादूस मी ठरवलेली मॉडेल वहिनी नाहीये, वहिनी आपणहून आली आहे इथे. आणि सागर आणखीनच खुश होतो मुक्तावर. तर प्रेक्षकांनो आता पुन्हा त्यांनी फ्लॅशबॅक दाखवलाय भूतकाळ, की मुक्ताने हा निर्णय का घेतला. तर आता सागर मिहीरशी फोनवर बोलत असतो आणि मुक्ताला खरं रिझन कळतं की सागरला सावनी या प्रोडक्टसाठी नकोय म्हणून तो मुक्ताची एवढी विनवणी करतोय. त्यामुळे मुक्ता ठरवते की सागरचं ऐकायचं पण आणि त्याला मदत करायची. ती फोनवरचं बोलणं ऐकते आणि मनात विचार करते अरे देवा, ह्यासाठी सागर मला एवढ्या विनवण्या करत होते का. मग आता सईने पण हे सगळं ऐकलंय, त्यामुळे सईसुद्धा मुक्ताला म्हणते, ए मुक्ताई, तू पप्पाची मदत कर ना, तू बेस्ट आहेस की नाही, आणि तसंही पप्पाने पण तुला हेल्प केली होती ना तू जेव्हा संकटात होतीस तेव्हा, तू प्लीज पप्पाची हेल्प कर, तू बेस्ट आहेस मुक्ताई. आणि मग मुक्ता ठरवते की सागरची मदत करायची आणि मॉडेलिंग म्हणून सागरच्या ऑफिसमध्ये जायचं. आता सागर खूप खुश होतो आणि मुक्ता समोर येऊन उभा राहतो आणि स्माईल करतोय. पण आता सावनी म्हणते, what nonsense, काय ही मस्करी लावली आहे, कोणी पण स्वतःला मॉडेल म्हणेल का आता? सागर खूप चिडतो आणि म्हणतो, ए सावनी, तोंड सांभाळून बोलायचं हं? बायको आहे ती माझी. हे ऐकून सावनीला आणखीन राग येतो आणि म्हणतो, ती सावनी म्हणते, हो तेच सांगते मी, बायको आहे ना, घरी बसव मग तिला, ही सोसायटीची पूजा नाहीये इथे जोडीने बसायला. आणि तसंही तुम्ही आत्ताच बोललात सगळेजण की तुम्हाला ग्लॅमरस चेहऱ्याची गरज आहे, ही कुठल्या अंगाने एखाद्या ब्रँडचा फेस होऊ शकते? तेव्हा सागर म्हणतो, काय वाईट आहे यांच्यामध्ये, दिसायला सुंदर आहे, त्यांची स्माईल छान आहे आणि मुख्य म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वास आहे. मॉडेल वाटणं आणि असणं यात फरक असतो मिस सावनी. आणि तसंही मुळात यांना कुठल्याही डिझायनर लेहंगा घालून रॅम्प वॉक नाही करायचा आहे. सावनी म्हणते, एक्झॅक्टली, एक वेळ हिला जमलं असतं ते, पण इथे आपल्याला एक जाहिरात बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला वेगवेगळे एक्सप्रेशन द्यावे लागणार आहे, न चुकता स्क्रिप्ट बोलावी लागणार आहे, कॅमेऱ्याला फेस करावं लागणार आहे. हिने शेवटचा कॅमेरा हिच्या लग्नात फेस केला होता फोटोज काढताना. सावनी जमल तेवढा मुक्ताचा अपमान करतीये. तेव्हा आता सावनी म्हणते, हिला काय जमणार आहे कॅमेरा वगैरे फेस करायला, आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे मार्केटिंगसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट हा फेसच असतो, हिच्याकडे काय फेस व्हॅल्यू आहे, ही माझ्यासमोर टिकणार आहे? बघा ना, बघा तिच्याकडे कसली आंटी दिसते ही बाई. आणि तसंही लोक चेहरा बघून ब्रँड घेतात. अहो माझ्या आणि हिच्या चेहऱ्यामध्ये किती फरक आहे, 2 मिनिटं तरी टिकेल का ही माझ्यासमोर? सागर आता चिडतो आणि म्हणतो, बस कर सावनी, तोंड सांभाळून बोलायचं, ती माझी बायको आहे, यांच्या विरोधात मी एकही उलटा शब्द ऐकणार नाहीये. मग मुक्ता सागरचा हात धरते. हे बघून सावनीला आणखीन जेलस फील होतो. सागर म्हणतो सावनीला, तुमचा काय अनुभव आहे हो मॉडेलिंगचा? लगेच आता सावनी म्हणते, वय झालं का रे तुझं, का विसर पडलाय तुला? अरे मी मिस वर्सोवा होते, मिस कोळीवाडा सुद्धा होते, मी मिस मुंबईसाठी सुद्धा सिलेक्ट झाले होते, पण माझ्या घरच्यांनी तुझ्याशी लग्न लावून दिलं, आठवतं का तुला? एकेकाळी ह्याच चेहऱ्यावर तू. आता सागर तिला पूर्ण करू देत नाही त्यात तिचं वाक्य आणि म्हणतो, चॉईस बदलते ना माणसांची, माझी सुद्धा बदलली आहे. एखाद्याला आवडत असेल तुमचा चेहरा बघायला, पण मी जर ग्राहक असतो ना तर मला एक क्षण सुद्धा तुमचा चेहरा स्टेजवर बघायचा नाहीये. सौंदर्य चेहऱ्यामध्ये नसतं, बघणाऱ्यांच्या नजरेत असतं. मिहीर म्हणतो, हे खरं आहे, एखाद्या टूथपेस्टच्या ॲडमध्ये एखाद्या हिरोईनने नाचून दाखवण्यापेक्षा जेव्हा खरा डॉक्टर त्याची ॲड करतो ना तेव्हाच लोकांचा विश्वास बसतो आणि ते कनेक्ट होतात त्या प्रोडक्टशी. आता डेंटिस्ट जेव्हा सांगतायत ही टूथपेस्ट यूज करायची तेव्हा ती टूथपेस्ट चांगलीच असणार, हाच विश्वास बसेल ना लोकांचा. हा ट्रेंड आहे त्यामुळे आपण हा फॉलो करू शकतो. सागर म्हणतो, अगदी बरोबर बोललाय मिहीर, तुम्ही ह्यांच्याकडे बघा, या दिसायला सुंदर आहेत आणि आपण ज्या प्रोडक्टसाठी मॉडेल शोधतोय ह्याच परफेक्ट आहे त्यासाठी.
आणि मुळात त्या स्वतः डॉक्टर आहेत. आणि मला असं वाटतंय की प्रश्न फक्त अनुभवाचा नाही आहे, तो इमेजचा आहे. कारण ग्लॅमरस असायला ही काय ब्युटी प्रोडक्टची ॲड नाही आहे. हे ऐकल्यावर सावनीचा चेहरा अगदी गळून पडलाय. पण आता सागरने मुक्ताचा हात धरलाय आणि तो त्या क्लायंटसमोर मुक्ताला आणतो आणि म्हणतो, मुक्ता, हे मिस्टर अविनाश, आमचे मार्केटिंग हेड. मग मुक्ता त्यांना नमस्कार करते. मग आता सागर अविनाशला म्हणतो की ह्या आमच्या नवीन मॉडेल आणि माझ्या मिसेस, आपला जो काही कन्सेप्ट आहे ना तो ह्यांना समजावून सांगा प्लीज. मग ते मिस्टर अविनाश मुक्ताला समजवतात की एक गोळी आहे आपली, म्हणजे फिश ऑइल कॅप्सूल आहे, तर टार्गेट हे पुरुष आहेत, म्हणजे हीच आपल्या कॅप्सूलची खासियत आहे. पुरुष बाहेर जातात, त्यांना स्ट्रेस वगैरे येतो, थकवा येतो, त्यांना हार्टचे प्रॉब्लेम येऊ शकतात. तर ही कॅप्सूल बेसिकली हार्टसाठी आणि ब्रेनसाठी जास्ती काम करते. आणि ही जाहिरात आपण ह्या मॉडेलला म्हणजे ह्या आपल्या प्रोडक्टला समोर ठेवूनच लिहिली आहे, त्यामुळे आपल्याला वेस्टर्न आउटफिट ठेवावा लागेल. मुक्ता म्हणते, एक मिनटं, वेस्टर्न आउटफिट कशासाठी? तेव्हा ते अविनाश म्हणतात, काय आहे ना, पुरुष हे वेस्टर्न आउटफिटकडे जास्ती अट्रॅक्ट होतात आणि मग आपला मार्केट जास्ती होईल ना यामुळे, कारण एक कॉर्पोरेट लेडी स्मार्ट, हुशार आणि वेस्टर्न आउटफिट घालणारीच पाहिजे असं त्यांचं मत आहे. पण मुक्ता म्हणते, माफ करा, पण कॉर्पोरेटमध्ये वेस्टर्नच आउटफिट हवं आहे असा नियम थोडी आहे आणि कंपल्शनसुद्धा नाही आहे ना. तर आता प्रेक्षकांनो, मुक्ताच्या ह्या प्रश्नावर त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. सगळ्यांना आश्चर्य वाटते की आता मुक्ताला काय उत्तर द्यावं. तर आता पुढे आपण बघणार आहोत, ही सावनी खूप जेलस फील करते. आता तिने मुक्ताला कसलं तरी चॅलेंज दिले की तू मला कंप्लीट कर. आता ते काय म्हणजे मला काही ती भानगड कळली नाही आहे, ते आता उद्या बघूयात आपण. आणि सागरने त्या सावनीचं चॅलेंज एक्सेप्ट केलं आहे. सावनी म्हणते, ही जर हरली तर हिने पुन्हा ऑफिसमध्ये तोंड दाखवायचं नाही आहे. सागर म्हणतो कबूल आहे. तर आता बघूया पुन्हा काय ना प्रेक्षकांनो, पहिली शेर, दुसरी सव्वा शेर, नवरा पावशेर असा काहीतरी खेळ यांचा सुरू आहे. पण आता बघूयात यांचा तमाशा कुठपर्यंत रंगतोय ते. पण या सगळ्या धुमीत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि रिव्ह्यू लाईक करायला विसरू नका. हां, धन्यवाद.